युवा नेते कुणालभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच, सदस्य, ग्राहक पंचायत, येवला शाखा. येवल्यात दुसऱ्या दिवशी देखील अवकाळी पावसाचा तडाखा दिसून आला असून यावेळी तालुक्यातील राजापूर पन्हाळसाठे परिसरामध्ये गारांचा पाऊस पडल्याने काढून ठेवलेला कांदा यात भिजला गेला आहे. अनेक ठिकाणी उन्हाळ कांदा काढणी चालू असल्याने शेतकऱ्यांची अचानक आलेल्या पावसामुळे एकच धावपळ झाल्याचं यावेळी दिसून आलं.
राजापूर येथे गारांचा पाऊस आल्यामुळे शेतकऱ्यांची कांदे झाकण्यासाठी मोठी धावपळ उडाली. अचानक आलेल्या पावसामुळे गाराही झाल्या, याच्यामुळे थोडं शेतकऱ्यांचं साठवलेल्या कांद्याचं नुकसानच झालेलं आहे.
राजापूर येथे अचानक गाराचा पाऊस, त्याच्यामुळे उन्हाळा कांद्याचं नुकसान. एकरी 1 लाख रुपये खर्च करून शेतकऱ्याच्या पदरी काहीच नाही. आता उन्हाळा कांदे निघायला सुरुवात झाली. व्यापाऱ्यांची लोट, 800-900 रुपये कांदा खरेदी करू राहिले. शेतकऱ्यांनी करायचं काय? सरकारने याकडे जरा थोडं लक्ष दिलं तर अधिक चांगलं होईल, कारण शेतकरी फार मेटाकुटीला आलेला आहे इकडे.
25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच SBK urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.